सर्वांना मानाचा जय शिवराय. येणाऱ्या 18 तारखेला आपल्या छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये सायंकाळी ठीक 6 वाजता पूर्वभाग शिवजन्मोत्सव समिती व कलाधिराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकरंग उत्सव संस्कृतीचा उत्सव लोकधारेचा हा सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात येणार आहे व या कार्यक्रमासाठी संबंध महाराष्ट्रातून मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पूर्व भागातील अगदी आपल्याला आवडेल असा कार्यक्रम की या कार्यक्रमामध्ये आपल्याला महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे जोगत्यांचं आयुष्य, आपलं वासुदेव, जे काही आपली महाराष्ट्राची लोकधारा जी लोप पावत चालली आहे त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उजाळा देणार आहोत आणि आपली संस्कृती टिकवण्यासाठी व आपल्या संस्कृती आपल्या लोकांपर्यंत महाराष्ट्रातल्या पोहोचविण्यासाठी रंगभूमी च्या माध्यमातून हा उत्सव त्यांनी सुरू केलेला आहे आणि याचा कार्यक्रम येणाऱ्या 18 तारखेला सायंकाळी ठीक 6 वाजता आपण छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये ठेवलेला आहे. सहपरिवार पाहावा असा आपल्या संस्कृतीचा बळ वाढवण्यासाठी, आपल्या संस्कृती आपल्या लहान लेकरांना, आपल्या आया बहिणींना दाखवण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, आवर्जून यावं. आपल्याला आवडेल असा कार्यक्रम पूर्व भागाच्या शानमध्ये उजाळा टाकण्यासाठी हा खूप मोठा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आपल्या महामानवांचा विचारांचा उजाळा देणारा हा कार्यक्रम असेल, आपल्या लोकसंस्कृतीचा उजाळा देणारा हा कार्यक्रम असेल. त्यामुळे या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या 18 तारखेला छत्रपती शाहू महाराज चौक येथे उपस्थित राहावं. हा कार्यक्रम नक्कीच आपणा सर्वांना आवडेल असाच कार्यक्रम आम्ही पूर्वभाग शिवजन्मोत्सव सोहळा समिती व कलाधिराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. तरी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आमची विनंती असेल, या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.